JNPT Vadodara महामार्गासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनींचा मोबदला शेतकऱ्यांऐवजी खोटी कागदपत्र तयार करून लाटल्याच्या प्रकरणात raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्यासह अन्य 2 जणांना बदलापूर पोलिसांनी अटक केली आहे. टोकरे आणि चंचे हे दोघेही karjat तालुक्यातील वजनदार नेते मानले जातात. त्यांच्या अटकेनं राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील दहिवली जुवेली परिसरात JNPT Mumbai Vadodara महामार्गाचं काम सुरू झालं होतं. या महामार्गात येथील स्थानिक 10 शेतकऱ्यांची जागा गेल्यानं शासनानं या शेतकऱ्यांना जागेसंदर्भात योग्य मोबदला दिला होता. 2021 ते 2023 या वर्षामध्ये हा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात कुठलाही मोबदला या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. मोबदला मिळावा यासाठी या शेतकऱ्यांनी आंदोलनं देखील केली होती. शेवटी शेतकऱ्यांनी बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस तपासात जागेच्या कागदपत्रांची फेरफार करून शेतकऱ्यांना शासनाकडून मिळालेला मोबदला शिवसेनेत असलेले raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्यासह संजय गिरी, समीन वेहेळे या दोघांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या बँक खात्यात वळवून अपहार केल्याचं पोलिसांना दिसून आलं. सुमारे 74 लाख रुपयांचा हा अपहार असल्याचं बदलापूर ग्रामीण पोलीस अधिकारी गोविंद पाटील यांनी यावेळी म्हटलंय. जमीन मालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी 10 दिवसांपूर्वी गुन्हा दाखल केला होता. याच प्रकरणात पोलिसांनी पहाटेच्या सुमारास karjat तालुक्यातील 3 जणांना घरातून ताब्यात घेतलंय, तर चौथा आरोपी हा ठाणे जिल्ह्यातील असल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये आणखी आरोपी वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान बुधवारी पहाटेच्या सुमारास raigad जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा शिंदे शिवसेना गटातील नेते सुरेश टोकरे, नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे, संजय गिरी, समीर वेहेळे या 4 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांना उल्हासनगरच्या चोपडा कोर्टात हजर करण्यात आल्याचं समजतं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.